मी पंजाब डक आणि आज आहे 26 सप्टेंबर. आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन राज्यामध्ये 26, 27 आणि 28 3 दिवस राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये 26, 27, 28 दरम्यान ह्या 3 दिवसामध्ये मात्र पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये तिकडे आणखीन 26, 27, 28च्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. पण राज्यात लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता 3 दिवस चांगला पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता तुम्ही काय करा, 29 तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. 29 तारखेपासून राज्यातला पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातला बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर ओसरणार आहे. त्याच्यामुळे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कारण की पावसाचा जोर ओसरल्याच्या नंतर तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, एक दिवस ऊन द्या आणि लगेच त्याचे वळे लावून घ्या. कारण की काय होतं, एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं, राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो, म्हणून आपण आपलंच वळे झाकून ठेवलेलं बरं, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आता परत एक सांगतो, राज्यामध्ये आता मान्सून निघून जाणार आहे, पाऊस निघून जाणार आहे, हे बरेच तुम्हाला काय होतं की बरेच तज्ज्ञ सांगतात. पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं. काय करायचं तुम्हाला सांगतो, 5 ऑक्टोबर पासून ते 20 ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं, धुई येते बघा, आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकावर जाळे येतात. सोयाबीन असेल, सोयाबीनवर जाळे, सगळीकडे शेतात गेल्याच्या नंतर जाळे दिसू लागतात. तर म्हणतो की शेतकऱ्यांनो, आता पाऊस 12 दिवसांना निघून जाणार, हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुईतून देतो, हा अंदाज लक्षात येतात. आणि जाळे धुई आल्याच्या नंतर काय होतं की कंप्लीट 12 दिवसाला तिथून मान्सून निघून जातो, म्हणून हे देखील लक्षात येतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हा पाऊस 27 पर्यंत म्हणजे 27 सप्टेंबर पर्यंत मुंबई, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, नगर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या भागात 4 दिवस भाग बदलतच पडणार आहे, म्हणजे सर्वदूर सारखा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर ह्या 2-3 दिवसामध्ये म्हणजे 26, 27, 28 आणखीन 3 दिवसामध्ये या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना तुम्ही झाडाखाली थांबत जाऊ नका, आपली जनावरे देखील झाडाच्या खाली बांधू नका, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या 3 दिवसामध्ये जरा मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो की आता ह्या फक्त 3 दिवसात 26, 27 आणि 28 3 दिवसात राज्यामध्ये कडेच जोरदार पाऊस पडणार आहे, मुसळधार राहणार आहे, पडणार आहे, एक भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.